उमरी मेघे परिसरातील सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या या महाशिवरात्रीच्या महाप्रसादाकरता या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य डॉक्टर उपेंद्रजी कोठेकर, आपल्या वर्धा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी खासदार आमचे नेते सन्मान्य रामदासजी तडस, वर्धा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आमचे मित्र सुनीलजी गफाट, वर्धेतील प्रसिद्ध उद्योजक सन्मान्य पवनजी सिंगानिया, मंचावर उपस्थित असलेले सुधाकररावजी साटोने, मंचावर उपस्थित समस्त भगिनी, मान्यवर मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले समस्त बंधू भगिनी आणि महाप्रसादाकरिता या ठिकाणी उमरी मेघे पंचक्रोशीतून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व शिवभक्त आणि ह्या इतक्या भव्य कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक सन्मान्य सचिन भाऊ कोसे, त्यांची संपूर्ण मित्रमंडळी, आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देतो. आज संपूर्ण देशात प्रयागराज येथे महाकुंभाचं आयोजन सुरू आहे आणि आपल्या वर्धा जिल्ह्यातला महाकुंभ या ठिकाणी उमरी मेघेमध्ये आयोजित केल्याबद्दल मी उमरी मेघेतल्या समस्त माता भगिनींचं, समस्त ग्रामस्थांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि विशेष करून आभार व्यक्त करतो माता भगिनींचं की ज्यांनी स्वतःच्या मेहनतीनं हजारो नागरिकांचा महाप्रसाद बाहेरची कुठली मदत न घेता आपल्या स्वतःच्या हातानं स्वयंपाक करून एवढ्या प्रेमानं या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं, याच्याकरता त्यांचे देखील या ठिकाणी मनपूर्वक नतमस्तक होऊन आभार व्यक्त करतो. आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं मागच्या 10 वर्षापासून आमदार म्हणून कार्यरत असताना आपण ज्या ज्या सूचना केल्या, ज्या ज्या मागण्या केल्या, त्या आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आपण देखील तेवढ्याच ठामपणे माझ्यासोबत ताकदीनं उभे राहिले, म्हणूनच मी आमदारापासून नामदारपर्यंत पोहोचू शकलो, ते फक्त आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं. आणि हे ऋण मी आपलं कधी फेडू शकत नाही, सदैव आपल्या ऋणात राहील. आज सचिन भाऊ कोसे यांनी काही मागण्या केल्या. त्यांची नेहमीची मागणी जी असते ते त्यांच्या देवस्थानाबद्दलची असते. शिवभक्त असलेला हा कार्यकर्ता आपल्या गावातल्या प्रत्येक नागरिकाला शासनाची प्रत्येक योजना मिळाली पाहिजे, गावात 24 तास पाणी मिळालं पाहिजे, गावातला प्रत्येक रस्ता झाला पाहिजे, गावात नालीची सोय असली पाहिजे, गावातल्या प्रत्येक तरुणाला त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी पांदन रस्ता मिळाला पाहिजे. यासाठी प्रशासनासोबत, शासनासोबत त्या ठिकाणी दोन हात करण्याची तयारी करण्याची नेहमी तयारीत असतात. आज आपल्या स्वतःच्या भरोशावर गावकऱ्यांना विश्वासात घेऊन मागच्या 15 वर्षात गावात कुठली निवडणूक न होऊ देता गावात एकोपा ठेवून समस्त गावकऱ्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणची ग्रामपंचायत एक आदर्श ग्रामपंचायत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि संपूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये जितके विकासाचे काम झाले नाही तितके विकासाचे काम आपल्या ह्या उमरी ग्रामपंचायत मध्ये खेचून आणलेले आहेत. त्यांच्या मागण्या मांडत असताना आपल्या ह्या शंकर बाबा देवस्थानाकरता प्रथम क वर्गाचा दर्जा त्यांनी प्राप्त करून घेतला. क वर्गाचा दर्जा मिळाल्यानंतर देवस्थानाच्या विकासासोबतच देवस्थानाच्या आजूबाजूचा परिसर कसा विकसित करता येईल या देखील योजना गावाकरता आणल्या आणि हळूहळू हा महाशिवरात्रीचा उत्सव मोठा करीत आजूबाजूच्या लोकांचा सहभाग याच्यामध्ये वाढवत आता ह्या देवस्थानाचा दर्जा क वर्गवरून ब वर्ग करण्याकरता देखील त्यांनी राज्य शासनाकडे प्रस्ताव सादर केला. जिल्हा कमिटीकडून आपण हा प्रस्ताव मंजूर करून राज्य शासनाकडे त्या ठिकाणी सादर केला. मागच्याच आठवड्यात आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी गफाट यांनी मला मुंबईत त्याची आठवण करून दिली. लवकरच त्याची देखील मान्यता निश्चितपणे आपण शासनाकडून या ठिकाणी मान्य करून घेऊ. परंतु सचिन भाऊंना माझी विनंती की रस्ते, नाल्या ह्या पद्धतीची अनेक कामं तुम्ही तुमच्या मागच्या 20 वर्षाच्या काळामध्ये ह्या गावाकरता भरपूर केले, परंतु त्याचबरोबर या गावामध्ये एक चांगलं ग्रंथालय झालं पाहिजे. आपल्या गावातल्या शाळेमधली शाळा आदर्श शाळा झाली पाहिजे. ह्या शाळेमध्ये एक विज्ञान केंद्र तयार झालं पाहिजे. योगा योगाने येणारा उद्याचा दिवस हा राष्ट्रीय विज्ञान दिवस आहे. त्याच्यामुळे जिल्ह्यातलं पहिलं विज्ञान केंद्र सचिन भाऊ तुमच्या या गावाकरता आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये लवकरच तयार करू. आता या गावातून फक्त कष्टकरी, मजूर, शेतकरी याच्यापर्यंत गावकरी मर्यादित न राहता या गावातून चांगल्या पद्धतीचे वैज्ञानिक देखील तयार झाले पाहिजे, याचा पुढचा प्रयत्न आपल्या माध्यमातून झाला पाहिजे. आज आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये जेवढी लीड एखाद्या गावातून मिळाली पाहिजे तर आपण त्याचा रेशिओ जर का मिळाला तर उमरी मेघेतून आपण सर्वात जास्त लीड या ठिकाणी मिळवून दिली, याच्याकरता देखील मी आपल्या या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर ह्या गावाकरता जे जे विकासाचे कामं याच्यानंतर लागणार आहे, तुम्ही आजूबाजूच्या ग्रामपंचायतची चिंता त्या ठिकाणी करू नका. ते जरी तुमच्या मागे किती हट्ट करीत असले पण त्यांच्यापेक्षा कुठेही निधी कमी न पडू देता उमरे मेघे ग्रामपंचायत करता देखील तेवढाच विकास निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. राहिली अतिशय महत्वाची गोष्ट तुम्ही मांडली दुपट्ट्याची.
तर तुम्ही जर पाहिलं तर सर्वांनी दुपट्टे काढले, परंतु माझ्या म्हटलं गळ्यात अजून दुपट्टा आहे. हा दुपट्टा उमरी मेघे आणि वर्धेपुरता मर्यादित न राहता विधानसभेत गेल्याशिवाय राहणार नाही. 3 मार्चला विधानसभेचा पहिला दिवस आहे, त्या ठिकाणी प्रवेश देखील मंत्री म्हणून माझा पहिला दिवस त्या ठिकाणी विधान भवनात राहील. विधान भवनात हा दुपट्टा घालूनच पहिल्यांदा मी त्या ठिकाणी प्रवेश करील, याची आपणास या ठिकाणी ग्वाही देतो. पुन्हा एकदा आयोजकांचं मनपूर्वक आभार तर व्यक्त करतो, परंतु हे सरकार एवढ्या मोठ्या फरकाने जे राज्यामध्ये निवडून आलं ते आमच्या लाडक्या बहिणींमुळे आलं. त्याच्यामुळे नेहमी या लाडक्या बहिणींच्या ऋणात राहून आज इतक्या सर्व मंडळींना जवळजवळ 40 ते 50 हजार लोक आज या ठिकाणी जेवण करून राहिले आणि जेवण करणार आहेत. त्यांना पोटभर जेवण आपण या ठिकाणी दिलं, याच्याकरता समस्त उमरी मेघेच्या भगिनींना नतमस्तक होतो, त्यांना ऋण व्यक्त करतो. आणि आज आपल्या सर्वांनी या ठिकाणी इतका आदर सत्कार केला, आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.